नमस्कार. एम आय एम शहराध्यक्षपदी शौकत पठाण यांचे पारडे जड, मुस्लिमांसह हिंदू व युवा वर्गाचा वाढता पाठिंबा. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन एम आय एम पक्षाच्या शहराध्यक्ष पदाबाबत राजकीय हालचालींना वेग आला असून आवाज महाराष्ट्राचा या माध्यमांनी घेतलेल्या एक्झिट पोलनुसार शौकत पठाण यांना नागरिकांची सर्वाधिक पसंती मिळत असल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. या एक्झिट पोलमध्ये शौकत पठाण यांना चोपन्न टक्के तर फारुख शाब्दी यांना केवळ शेहेचाळीस टक्के नागरिकांचा पाठिंबा मिळाल्याची माहिती समोर येत आहे. या आकडेवारीमुळे एम आय एमच्या शहराध्यक्ष पदाची धुरा कोणाकडे जाणार याबाबत चर्चांना उधाण आलं आहे. विशेष म्हणजे शौकत पठाण यांना केवळ मुस्लिम समाजातूनच नव्हे तर हिंदू समाजातूनही वाढता पाठिंबा मिळत असल्याचे या सर्वेक्षणातून दिसून येत आहे. त्यामुळे सोलापूरच्या स्थानिक राजकारणात हे एक महत्त्वाचे राजकीय संकेत मानले जात आहे. युवा वर्ग आणि तरुण पिढीमध्येही शौकत पठाण यांचे नाव सर्वाधिक लोकप्रिय ठरत असून संघटक कौशल्य, स्थानिक प्रश्नावरील स्पष्ट भूमिका आणि जनतेशी असलेले थेट संवाद ही त्यांच्या पसंतीची प्रमुख कारणे असल्याचे मतदारांकडून व्यक्त करण्यात येत आहे. एम आय एम पक्षाच्या शहराध्यक्ष पदाची जबाबदारी कोणाकडे सोपवावी याबाबत हा एक्झिट पोल जनतेचा कल स्पष्टपणे दर्शवणारा मानला जात आहे. जर हा कल प्रत्यक्ष निर्णयात रूपांतरित झाला तर आगामी महापालिका निवडणुकीत सोलापूरच्या राजकारणात नवे समीकरण निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान हा एक्झिट पोल अधिकृत निर्णय नसला तरी देखील शौकत पठाण यांचे पारडे जड असल्याचे संकेत सध्याच्या राजकीय चर्चेतून स्पष्ट होत आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.